बारा वाजलेले आहेत आणि पप्पांना विश करायला मी चालले.
बारा एक.
Happy birthday to you, happy birthday to you.
style बघ. Happy birthday to you.
जा जोडा.
जवा जोड्यानी आपण बसू, जडा सोबून दिसल गो.
लाजली
ए A
Birthday to you, happy birthday dear Baba, happy.
ए साठवा आहे काय? साठवा स्टाईल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनल वर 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 सो चला, आता आम्ही निघालो आहोत कुठे?
कसं वर दापोड्याला, कारण उद्या पप्पांचा बर्थडे आहे आणि उद्या सोमवार, हा श्रावणी सोमवार आहे, त्याच्यामुळे आज हा आणि आज मस्त पार्टी होणार आमची आणि मस्त रात्री बारा वाजता केक कापणार आहोत.
दापोडे. श्रावणी सोमवार आहे पहिलाच, त्याच्यामुळे आम्ही आजच चाललेलो आहोत. केक कापू. येस.
आणि हा शोधा तुम्ही अजून अजून शोधा.
आणि
निघून मी किती दहा पंधरा मिनटं जास्त आज नाही, खूप वेळा असं झालंय का मी आधीच निघून असते आणि बराच वेळ झाला आम्हाला.
आज आज लवकर आज निघलीस, आतून निघलीस लवकर. नाही नाही नाही.
चार वाजता आहे मला बोलले गुटू सर आपले आपण निघूयात कारण ट्रॅफिकचा टाइम होईल. अशा तसा यांचा एवढा टाइमपास साडेपाच वाजवलेले आहेत.
पण तुला एक सांगू का, आज आहे संडे, त्याच्यामुळे फक्त ट्रेलरच असते रस्त्याला, फोर व्हीलर कमी असते, म्हणून मी काय जास्त टाइम टाइम किम टॅव करत बसलो नाही.
काय हम्म. अरे हा, मला का मग एवढा घाईघाईत रेडी व्हायला सांगितला?
असाच दाखवतो किती लाईन आहे ट्रॅफिक, नाही तर असं अडीच तास कुठंच नाही.
हो, अडीच तास कुठंच नाही, कारण जाम ट्रॅफिक लागते आणि आजचं क्लायमेट पण खूप छान वाटतोय. म्हणजे सकाळी थोडासा पाऊस होता आणि आज मस्त ढगाळ वातावरण.
हे बघ आता बघ, तरी पण दीड तास दाखवते, इथं अडीच तास दाखवत आहे.
काय अरे हा नाही नाही हो वेगळं आहे, बहात्तर किलोमीटर.
बहात्तर कुठला दाप नाही, दापोडेच टाकलाय.
चिरनेर नाही हो, चिरनेर ते दापोडा कम्प्लीट, म्हणजे या घरापासून त्या घरापर्यंत कम्प्लीट पन्नास किलोमीटर आहे.
हो हो ते समजला,
आमचे राजकुमार बघा. ए यो सेम कुठून आला हो? हे दोघे सेम सेम झाले.
ते बरेच दिवस आहेत.
त्याच्यातला एकच कुठला तरी आपला आहे.
हो
त्याने बरेचसे मित्र जमा केलेत. अजून दोन वेगळे आहेत, ते वेगळ्या कलरचे, क्रीम कलर आहे त्यांचा पूर्ण.
क्रीम कलर
काय झाला का बघितलं का?
दाखवत आहे दीड तास, पण बहात्तर किलोमीटर. चुकीचा आलाय बहात्तर, समजला का मग?
चुकीचं आलाय ना. हा, कारण एकदम पन्नास किलोमीटर आहे परफेक्ट.
चलो प्रॉपर पन्नास आहे,
सो चला आम्ही आता निघालो घरी आणि घरी गेल्यावर आज दिदू सोना नसणार आहेत कारण ताईसर जरा बाहेर गेलेत.
कोणच नाही.
सो
सो आता आम्ही तिकडे जातो आणि बघूया कशी तयारी केलेली आहे. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत. चला आम्ही पोचलो.
चला पोहोचलो.
माशा सांगतात आज ट्रॅफिक नाही, ट्रॅफिक नाही.
नाही ट्रॅफिक लागली, फक्त गाड्या स्लो, गाड्या स्लो, ट्रॅफिक नाही.
किती खोटं बोलता हो.
थांबायला नाही लागलं ना.
ट्रॅफिक कशाला बोलतात माहिती आहे काय? गाडी थांबलेली असते ना अर्धा अर्धा पाऊन पाऊन तास.
हा, त्याला बोलतात ट्रॉफी,
मम्मी पण ट्रॅफिक होती.
या स्लो गाड्या.
<laughs> या का
त्याला बोलतात.
हॅपी बर्थडे. काली गोली नाही लावली पप्पाई? काय काय काली गोली नाही लावली? काळी मेहंदी काय तू वाईट कुठे झाला? हा अभी तो हम जवान है. Happy birthday.
पप्पा सांगतात का कोणला वाटणार नाही माझ उद्या बर्थडे आहे, ऍडव्हान्स मध्ये आपण पार्टी करायला तर आज झालं.
अरे उद्या बर्थडे आहे, सॉरी. हा पार्टी करायला आज आलो.
पप्पा सांगतात मी वाटणार नाही कोणला का माझं लग्न झालंय, मला नातवंड.
हो
पप्पांचा डायलॉग येतो का बसावं.
कुठं पिकलं नाही
आता बारीक करून जाऊन पिकून द्या.
मम्मी का तंबून घुसून राहिले?
हा,
तंबू बघू तुझा पाय बघू.
अरे का काम पका होता ना, काम पका होता बरं. चल हे करता पटकन बरं. आता हे- हे करता ना, मग जाता साडी चेंज करता नाही तुम्ही पोचला लगेच.
अं. बघू पाय तुझा. ओ मम्मी काल पडली.
हो
बघू पाय दाखव,
हे नाही पडलो,
दाखव.
अरे नाही पडलं नाही
नाही पडलो,
पडलीस.
तर बघायला लाईन लागेल.
नाही पडलो हो, नाही पडलो. अरे नाही पडलो, काही नाही.
हा, मग तो पाय का नाही टेकोस? काय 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 गोष्टी रंगल्या तुमच्या? हो काय गोष्टी?
सिगरेट चाललाय सिगरेट. लेडीज आतमध्ये, लेडीज आतमध्ये.
सिक्रेट
देव दोघांना बनव.
मग तेच ना, तो काय?
हातात देस ना हलवाला सांग.
काय दुधी हलवा.
दुधी हलवा.
तो मम्मीने इथे बनवत घेतलाय मस्त
अरे आम्ही नाही खाणार, पण आता ना आम्ही नाही खाणार, पण जावयाला भाजी देणार ते आम्हाला मावरा
मुंडी.
काय ना बाबा, मी खल मी खल.
देतो आम्ही मावरा खाऊ.
मुंडी आणि याच्यात
हे ते दोन माकले ना, दोन पिशव्या ना.
दोन पिशव्या असतील दीदी.
हा, आपण आपण माकले खाऊ, आम्ही माकले खाऊ.
हा माकल्याकडे आता फ्रीजर मधून काढून ते कवा वितलतील. आणि याच्यामध्ये गावठी कोंबडा गेलाय.
दोन कणाच्या पिशव्या घेतल्या मम्मी.
ओ
त्या दो वेगवेगळे आणि त्या छोटेवाले आणि एक मोठेवाले.
दर्पण कोळी तू दिसत पण नाहीये. <laughs> Shut up. मस्त मम्मी स्पेशल आज मुंडी होणार आहे आणि दीदीनी कोंबडा केले.
दर्पण पण जेवण जेवायला थांबणार आहे ना, दर्पण पण थांबणार.
का त्याचा काय श्रावण आहे का?
दर्पण घरात जा मग.
श्रावण आहे का त्याचा?
सुनीलला मी कौश आवाज देता ना, तो ये नाही माझ्याजवळ.
का?
त्याला सांगला श्रावण करशील तर दारू पिऊ नको.
हा
नाही बोलते दारू पिन शंकराचा पेला. दारू पिली तर लात मारी ना उरवीन तिकडं. मटण खा पण दारू पिऊ नको.
यो बोला.
हा.
मम्मीने गोंगाट घेतले, तू दारू पिते त्याचा. दर्पण ना दर्पण नशीब तो यो कपडा घेतले.
नाही तर मारू हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे ये. हे बघ, आज घरात मटन
लांब येऊन दे.
ओय, दर्पण दर्पण दर्पण
मच्छी आहे, खा गपचूप.
ग का काल त्याचा श्रावण आहे का?
दर्पण वाचून
दर्पणचं पण श्रावण वाटतं मम्मी.
काय माहिती
मच्छीचा वास झेनाय बघ.
पळाला तो.
सो आज मस्त पार्टी होणार आहे, कारण उद्या श्रावणी सोमवार असल्यामुळे आम्ही आजच <laughs> आज दीदी सोना नाहीये, ताईचा नाहीये.
नाही, बड्डे जोरसन झाला असता, सातावा बड्डे होता मस्त.
हो, आम्ही प्लॅनिंग भरपूर प्लॅनिंग केलेली. तुम्ही त्या हा तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल, जेव्हा मम्मी चिरनेरला होती तेव्हा आम्ही फुल प्लॅनिंग केली ना मम्मी, साठावा बर्थडे आणि दादाच्या बर्थडेला तर आम्ही एक मॅचिंग साड्या घेऊन शिवलेल्या पण.
पण दोन्ही बड्डे आमचं गेलं.
काय ग? हा
पण तुम्ही शिवल्या ते आम्ही दिल्या नव्हते शिवायला, आमचं होत.
अरे मिनी शिवलेली, पंकईने पण वाटतं शिवलेली ते मग.
तुम्ही दोघींनी
दर्पणचा उपवास आहे, तो बोलते तुम्हाला मामराचा वास नको दे. इकडे बघ, चिकनला ती हात दिली म्हणे, इकडे बघ, ही बाहेर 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 नाही.
मग बोललो ना त्याचं श्रावण आहे त्याचं.
पाणी दे, पाणी
पण म्हातारा
डोळे बंद कर.
अरे नको, माझा प्लॅन माझ्या होता.
अरे पण उपवास आहे ना, मग उपवास कसं चालायचं?
घे, घे.
त्याचा उपास आहे, हिनी माकलीला हात सोडला असं असा त्याला वास देते.
इकडे इकडे तू इकडे किचन मध्ये ये लवकर, नाही तर मार खाशील.
अरे वास नको मला काही, मला काहीच नको.
अरे तुला नाही देते, तुझ्यासाठी काहीच नाही.
तुझ्यासाठी काही बनवला पण नाही.
श्रावण केलं तुम्ही
श्रावणने माझा अकरा सोमवार,
काय?
अच्छा
मग कधी होईल?
अकरा सोमवार
दी श्रावण नको ग दीदी.
ये मग नको गो, नो मस्ती नको करू,
मग आवरा जीव चालली.
म्हणून मी पळालो तिकडं. हिला ही जवळ आली, मला माहित आहे ना.
नको गो मस्ती नको करू. मिरची सांग, मिरची झालं.
दादा चालले आईस्क्रीम आणायला.
तेच त्याला मी तेच सांगतो की आपला दहा पंधरा वाली नाही, जरा नॅचरल मधली आणा.
हा आम्हाला कशी साधी खायची सवय नाही,
नाही तुम्ही
ठीक
नॅचरल पाहिजे.
सवय नाही तुम्ही खाणार नाही का?
आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नॅचरलची स्पेलिंग सांग.
ते मी हा आत्ताच आत्ता आणशील.
सांगली तर आणशील का?
तू तू आता विचार केला ना,
बाई ओसा ओसा झोमॅटो येते,
लगेच क्विक सांग आता, क्विक.
क्विक
झोमॅटो येते.
मागो मग मागो.
बिक नाही. जा पटापट आईस्क्रीम घेऊन ये, मग आपण फुगे फुगवू.
मी आणायला ना इंटरनॅशनल किंवा ॲब्रॉडचे पण फ्लेवर आणू शकतो.
ए चल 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 निघ चल, बस झाली तुझी भाषा, चल.
भांडी कर जा, भांडी पण नॅचरलचे ॲब्रॉडचे फ्लेवर आणू शकतो, पण ते तुझ्या तोंडाला सूट नाही होणार ना.
झाला जा आता.
भेटल तर खा आता काय
नॅचरल नाही तर काय.
भेटल तर काय तरी खा.
बारा वाजलेले आहेत आणि पप्पांना विश करायला मी चालले.
बारा एक
Happy birthday to you, happy birthday to you.
style बघ. Happy birthday to you,
Happy birthday dear papa, birthday to you.
happy birthday to you.
चलो Celebration करते हैं.
मम्मी रात्री बारा वाजता कोणाचा तरी कॉल आलेला आहे हो पप्पांना.
बारा वाजले.
पप्पा happy birthday.
Thank you.
पप्पा हॅपी बर्थडे.
बर्थडे.
नाही, thank you.
मी आठ वाजताच गेला.
बाई व्हिडिओ
Happy birthday, happy birthday, happy birthday. आपली सोय नंतर होईल ना?
बाबा हॅपी बर्थडे.
आम्ही मस्त पार्टी वगैरे केली, जेव जेवलो वगैरे, जेवण पण झालं मस्त.
तुम्ही विश केला का?
येस.
आणि जेवून आम्ही बसलेलो निवांत, कारण
पप्पा एक झोप काढली.
हो, पप्पा.
चला आता केक कापूया. उचल.
हा?
हा.
चला.
बाई खांदाव घे.
हा.
चला आता.
Thank you. तू एकदाची जाग बाहेर.
सहा.
तप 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 तप. दे इकडे पप्पा, ही मोडील बघा दे. आणि आज पप्पांचा बर्थडे आहे. नाही, सॉरी.
सहावा. अरे साठावा. साठी आणि होते
एक षष्ठी.
साठीच्या आतमधलं बघा, नंतर बघा. साठ बदललं.
काय बाई बाई.
अय बाई.
तिथे एकदम म्हणून साठ वलडलं ना तर मम्मीला त्रास आहे मग.
हाय हाय हाय.
बाप्पा, पण आता तुम्हाला एक चान्स आहे. अरे आठवण गेली, अरे आठवण गेली. काय सांगलं? अरे आठवण गेली, साठी लागली.
बसा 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 बसा. बाई पप्पा इथे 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 बसा.
भिजला.
हे बघ, सगळे मोबाईल आहे भंगाराने.
पानवती मम्मी ये. मम्मा.
ही तुला दिलेली किंमत.
मम्मी ये.
हे गुडू आहे काय?
त्यात वरती
बर्थडे बॉय.
ये ये.
काय काय?
पंचवीस.
कोणी बोलणार नाही, कोणाला वाटणार नाही पप्पांचा साठवा बर्थडे ना पप्पा.
वाटो सोळा वर्षाचा पोरगा.
अयो.
मुशी काढा मग वाटा.
ते पेढा बिडा भरून नाही का?
गोड खा तुम्ही पहिला. नाही, बरोबर आहे. जा वहिनी.
मिठाई अशा साखर दिली.
काय आहे मिठाई सामान?
नको मम्मी, जास्त गोड आता भरून.
नाही, देऊ दे, देऊ दे. हा ना, ना, ना.
नको मम्मी.
हे मावा आहे.
ए,
तुम्हाला केमिकल पासून.
Shut up. तुझं फॅन पास नाही गेला दादा, फॅन पास नाही गेला. अरे फॅन पास कर.
होरी ना.
इकडे तर पोटाचा आहे तो.
म्हणूनच पोळी
दिजा दीदी.
आणला शेवटी.
हा? का?
मिठाई नको, मिठाई नको. थोडी थोडी.
खा दे, आज वाढदिवस आहे.
दूध झालं ना बाबा.
नाही नाही, तो नाही, ती नाही.
बाबा, हॅपी बर्थडे.
मम्मी, दोनच राहू दे.
हा हा.
तिला कंटाळा आले बा आरती करायला.
का पाचवा मामा करील ना.
का पंधरा
नोट पाहिजे हा कडकवाली.
म्हणून गेली तू, नाही तर तू काय तुझी जावाला.
आरती काय ताट रिकामी नाही ठेवायचं.
ते काय लावतो? अरे या या आरती बरेच बरेच असते बरेच.
यार, ते भलेच भलेच असते.
नाही काढतील ना पाचशेची कडक नोट.
नाही नाही, आरती खाली रिकामी नसते ठेवायची.
हे बस बस बस.
यां दहाची नोट टाकली.
जसा माणूस तशीच आरती मिळते.
बस गुड्डू, ते तरी याचा समजलाय तुला, नाही तर मला वाटलंय एक दोन रुपये टाकील का.
थांबा काय.
चिल्लर नव्हती ना टाकायचं तर पाचच रुपये होते.
ई हसू.
नको असं.
Happy birthday to you.
Happy birthday.
To you to you to you happy to you to you happy to you to you.
हे झिरो पॉईंट फाय का ठेवले?
तू ठेव नाही, जेव्हा जेव्हा टू एक्स ठेवतो झिरो पॉईंट फाय ठेव करून ठेवते.
चांगलाय तवरच कर. मी बसा तिथे, बसा जोड्याने बसा जरा, काय लांब लांब हे?
बस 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 मम्मी, बस मम्मी बस.
अरे तिकडची ना.
मम्मी पप्पा एक मिनिट मग.
आता बाबू बाबू असतो बड्डे कोणता?
इकडे हो ना, बाबूचा टुट्टू शेट.
पप्पा एक मिनिट इकडे बघा.
ए, त्याला आणायला बुजवता कार्टूनला.
कार्टूनला बाबा का झोपले ना.
बसा बसा जरा,
साईडला.
ये बसा.
तर दिदी
मग भरवायला पाहिजे ना केक, बसा.
त्यांची
तिकडे तिकडे काय मी बोलतो, मी मी इकडे करते, तो इकडे करते दिदी.
हा, मम्मीचा लाजून लाजून जीव चाललाय. मम्मी बसा, आओ बसा,
मी इकडे करते तो
ये घे.
घ्या पप्पा घ्या, चला.
दिसतंय दिसतंय, ॲरो दिसते कंच्या मग तो इकडे फिरवायचा, यो इकडे फिरवायचा.
पण इथे पण आहे तो.
बाबा घ्या, बाबा घ्या, आईला घ्या.
जा ते फिरव. बस बस मम्मी, जोड्याशी जोड्याशी.
नाही, अरे जा जोडा.
जवा जोड्यानी आपण बसू, जडा सोबून दिसल गो.
ए, लाजली
One two three.
Three, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
Happy birthday to you. Bar bar
ये आहे
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है.
या ये ये, happy birthday to you.
Happy birthday
आहा
happy birthday to
ये ये
आहा.
ये साठवा आहे काय साठवा?
स्टाईल.
मग साटा बी गाठले पप्पांनी. खुशी तर पाहिजेच ना पप्पा.
शॉर्ट चेंज केली म्हणजे
तो टिश्यू पेपर कुठे?
काय काय
ए पुन्हा पुन्हा घ्या ना. बार बार ये दिन.
दिन
आए बार बार ये दिल जाए.
जिओ हजारो साल
डांस ये
happy
happy birthday to you. Oh
happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday.
danger गाव आहे.
डबल का बोलले? डबल ऍक्शन करायला.
अहो, मागवलं नाही पप्पा.
थांब कुठे कर एक मिनिट.
काय बोलाचा रे, काय बोलाचा. नाही नाही नाही, डाईट डाईट चालू आहे माझी.
तुम्ही पण घ्या.
दे चला आता प्रेमाने भरवतो.
या भरवा ना.
इकडे आता गिफ्टच्या नावाखाली स्वतःच्या शॉपचं प्रमोशन करणार बघा थोड्या थोड्याच मिनिटात.
तर पप्पा आम्ही कोणाला फुकट देत नाही, प्रमोशन करा आपला दुकानाचा.
लगेच चेन घालतो, लगेच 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 चेन घालतो गलत.
हम्म, लगेच चेंज करा. हा म्हणजे
आई चैन आणली ना.
हॅपी बर्थडे पप्पा once
<laughs>
Happy birthday.
again.
Thank you thank you thank you.
Yes,
<laughs>
ही खुशी खुशी पाहिजेच, ही खुशी पाहिजेच पप्पांची,
वाट लावू पाहिजे.
बरोबर बरोबर आहे की नाही?
कारण साठा हो.
साठाव आहे.
वहिनी आता तुझ्या केकला कोणी विचारणार नाही. वहिनीने केक
बाबा लवकर ये,
मग तुम्ही उलट केलं काम तो.
हो, आम्ही आईस्क्रीम घेतला.
लवकर ये आईस्क्रीम.